संत श्री सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांगभलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुमचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर चला आपण पाहणार आहोत बाळूमामांची कथा. देव माणसात आहे हे तत्व पूर्वापार चालत आले आहे. देवांचे अस्तित्व माणसात शोधणाऱ्यांना तो नक्कीच भेटतो. काही व्यक्ती अशाच असतात. त्यापैकी एक आहे कोल्हापूर जिल्ह्यातील संत बाळूमामा, जे धनगर समाजात जन्मलेले परंतु सर्व जाती धर्मांचे ओळख म्हणून ओळखले जातात. लोक त्यांना बाळूमामा म्हणून ओळखले जातात आणि त्यांच्यातील अतिसामान्य व्यक्ती व्यक्तिमत्वापुढे नतमस्तक होतात. बाळूमामांचा जन्म तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णवमध्ये बेळगाव नजीक चिकोडी तालुक्यातील अक्कोळ या अडवळणी खेडेगावात मायाप्पा व सत्यम्मा यांच्या पोटी जन्म झाला. मायाप्पा सत्यव्वा यांचे थोरले आणि धाकटे लेक चार चौघासारखे असले तरी मधला मात्र बाळू त्यांच्या विचित्र वर्तनाने कलागुणी म्हणून प्रसिद्ध होता. बाळू ग्रामस्थांपासून फटकून असलेला, कुणाच्या आल्यागेल्यात नसलेला, एकांतवास प्रिय मानणारा आणि सदोदित स्वतःमध्ये मग्न राहणारा होता. पण बाळूचे असे वागणे आई-वडिलांच्या जिव्हारी घोर लावणारे होते. बाळूने लहानपणापासून अनेक चमत्कार दाखवल्याच्या कथा आहेत. बाळूला कामाचं वळण लागावं म्हणून मायाप्पाने त्याला गावातील चंदूलाल शेटजी जैन यांच्याकडे नोकरीसाठी ठेवले. शेटजीच्या घरच्या बकऱ्या जंगलात चरावयास नेण्याचे काम बाळूवर सोपवण्यात आले. चंदूलाल शेटजीच्या गोठ्यातील एका कोपऱ्यात बाळू निवांत पडून राहत असे. शेटजींनी दिलेल्या फुटक्या थाळीत जेवत असे आणि जेवून झाले की थाळी घासून पुसून स्वच्छ करीत असे. एकदा सहज गोठ्यामध्ये गेलेल्या शेटजीच्या म्हाताऱ्या आईला बाळूच्या थाळीतून तेजस्वी प्रकाश परावर्तित होत असल्याचे दिसून आले. कुतूहलाने ती थाळी उचलून उचलली तेव्हा थाळीच्या मध्यभागी त्यांना बस्तीचे दर्शन पडले अशी कथा आहे. मायाप्पा आणि सत्यव्वा यांनी बाळूमामाचे लग्न लावून दिले. योग्य त्या वेळी बाळूमामांना श्री मुळे महाराजांचा अनुग्रह झाला आणि त्याच वेळी बाळूमामांच्या अतर्क्य अवधूतरूपी वागण्याचा संप्रदाय स्थितीत झालर झाली. बाळूमामांची गुरुपरंपरा श्री दत्त नृसिंह सरस्वती लक्ष्मीनारायण महाराज श्री मौनी महाराज यांच्या गुरुपरंपरा श्री दत्त नृसिंह सरस्वती लक्ष्मीनारायण महाराज श्री मौनी महाराज पाटगाव श्री मुळे महाराज अशी होती. दरम्यान येथून पुढे अनेक वर्षे श्री गुरु शिष्याची जोडी सर्वत्र संचार झाली होती. दरम्यान बाळूमामांचे सांसारिक जीवन संपुष्टात आले तेव्हापासून पंचक्रोशीतील गावापासून दूर अंतरावर असलेल्या तीर्थक्षेत्री भेटीला बाळूमामा जाऊ लागले.
बाळूमामांच्या सहज बोलण्यातून, वागण्यातून अनेक लीला घडत असत. त्यांच्या हातून कळत नकळत घडलेल्या अनेक चमत्कारामुळे अनेकांचे जीवन धन्य झाले. पण जे काही चमत्कार घडत होते ते त्यांनी कोणत्याही यशाचे श्रेय स्वतःकडे घेतले नाही. स्वतः धोतर, पूर्ण बाह्याचा शर्ट, डोक्यावर रुमाल, हातात चामडी चप्पल, हातात धनगरी काठी, सडपातळ उंची, पुरी ध्येय, सावळा वर्ण असलेली बाळूमामा कानडी व मराठी भाषा अस्खलितपणे बोलत तर खेडूत मंडळींशी खेड खेडबळ भाषेत बोलत असत. माणसाने माणसासारखं वागावे ही त्यांची शिकवण होती. अखंड नामस्मरण आणि रामकृष्ण हरीचा जप हा साधा साधा सोपा मूलमंत्र प्रत्येक सश्रद्ध मनामध्ये रुजविणारे संतश्रेष्ठ बाळूमामा यांनी वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी आदमापूर येथे समाधी घेतली. आदमापूर समाधीनंतर बाळूमामा आपल्या भक्तांना अनेक भक्तांना अनेक अनुभव देत असल्यास दंतकथा प्रसिद्ध आहे. त्यामुळे भक्तांची गर्दी वाढत आहे. आदमापूर हे दुसरे पंढरपूर झाले आहे. या मंदिरात पहाटे पाच वाजता पूजा व आरती होते. सकाळी नऊ वाजता नैवेद्य होतो. संध्याकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान सायंकाळची आरती झाल्यावर नैवेद्य होतो. दर रविवारी अमावस्येला नाचणीच्या आंबिलाचा प्रसाद दिला जातो. या मंदिरात सद्गुरू संत बाळूमामा यांच्या समाधी मंदिराचे दक्षिणामुखी सुरेख कोरीव दगडी काम सुरेख दगडी काम व महाद्वारापासून प्रत्येक प्रवासी थांबतो, हात पाय धुतो. प्रशस्त सभामंडप सभामंडपात येतो. पूर्ण आकाराची बाळूमामांची प्रसन्न मूर्ती पाहून प्रत्येक प्रत्यक्ष पाहिल्याला अनुभव प्रत्यक्ष आनंद पाहिलेला अनुभव भक्तांना मिळतो. नकळतच आपले हात जोडले जातात. तर अशा पद्धतीने बाळूमामांची कथा होती. जर काही चुकलं असेल तर नक्कीच माफ करा आणि संत बाळूमामाला नसतील तुम्ही कधी गेले तर नक्कीच एकदा आदमापूरला जावा. खरंच भक्तांनो, तुम्हाला सांगते, असं साक्षात देवाला भेटल्याचा अनुभव येतो. तर अशी ही होती बाळूमामांची कथा आणि खरंच खूप मनाला भावणारी होती. तर चला, आपण असं छानशा मस्त नवीन एका कथेमध्ये उद्या पुन्हा एकदा भेटू. तोपर्यंत असंच तुम्ही बाळूमामांची अशीच बाळूमामांची भक्ती करत राहावा. चला, जय बाळूमामा.